नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा भरण्याची जी मुदत होती 31 जुलैपर्यंत देण्यात आली होती आणि ती संपली. आता ही जी मुदत संपली, या मुदत संपण्याच्या शेवटच्याच दिवशी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून खूप काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या, ज्या की आपल्या शेतकऱ्यांच्या हिताच्या आहे. त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की खरीप पीक विमा 2023 संदर्भातील अपडेट त्यांनी दिला की आतापर्यंत जो काही 7,280 कोटी रुपयांचा जो पीक विमा होता तो ऑलरेडी मंजूर झालेला होता 2023साठी. त्याच्यातनं 4,200 कोटी रुपयांचा पीक विमा हा ऑलरेडी प्रोसेस झालेला आहे. शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये याचे पैसे डिपॉझिट केले गेलेत आणि जे काही उरलेला पीक विमा आहे म्हणजे 3,000 कोटी रुपयांचा, तो 3,000 कोटी रुपयांचा पीक विमा जो आहे तो आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना प्रोसेस करणं, बहुतेक जिल्ह्यांमध्ये जसं की जे काही जिल्हे आहेत महाराष्ट्रातील ज्यांना 25% ऑलरेडी मिळाला आहे, 75% पेंडिंग आहे, ज्यांना काहीच नाही मिळाला त्यांना 100% हा प्रोसेसमध्ये ज्या शेतकऱ्यांना राहिलेला आहे त्यांचाही विधानसभेच्या आधी हा प्रोसेस केला जाणार असल्याचंही त्यांनी यावेळेस सांगितलं. आणि जो काही आता पीक कापणीचा अहवाल आला होता, पीक कापणीच्या अहवालानुसार आता ही जी रक्कम आहे 7,280 कोटी रुपयांची, याच्यामध्ये वाढ देखील होऊ शकणार असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं आहे. कारण की याच्यामध्ये जो काही पीक कापणीचा अहवाल आला होता त्यामध्ये असं स्पष्ट झालं आहे की शेतकऱ्यांचे याच्यामध्ये खूप हाल झाले होते आणि हा जो पीक विमा होता हा वाढीव देखील होऊ शकणार आहे. त्याचबरोबर त्यांनी जो काही सांगितलं की आता ऑलरेडी 2 दिवसांपूर्वी जो काही अपडेट आला होता, GR आला होता की शेतकऱ्यांसाठी कापूस आणि सोयाबीनसाठी देखील हेक्टरी 5,000 रुपयांची मदत शासनाकडून जाहीर झाली, तीही लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये त्यांचं eKYC करून प्रोसेस केली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ह्याच्यामध्ये दोन गोष्टीत मित्रांनो, एक तर 2023चा जो काही खरीप पीक विमा आहे तो राहिलेला पीक विमा आणि प्लस अजून त्याच्यामध्ये ॲडिशन होणार असल्याची माहिती या त्यांच्याकडून ही माहिती देण्यात आली. नक्कीच ही माहिती आपल्यासाठी आनंदाची असणार आहे. फक्त हे लवकरात लवकर शासनाने आपल्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करणं गरजेचं आहे. धन्यवाद.